हो, आज मला मंडळामध्ये डान्स करायचा अनुभव मिळाला. फायनली खूप वर्षानंतर हा दिवस आला. पण त्याच्या आधी सकाळी सगळीच कामं आवरून घेतले. सगळं काही आवरल्यानंतर म्हटलं, चला पटकन अशी साडी नेसूया. मी तर आधीच ठरवलं होतं की मंडळामध्ये गेल्यानंतर ना तर नाचल्याशिवाय किंवा कार्यक्रमात पार्टिसिपेट केल्याशिवाय यायचंच नाही. आणि मग हे सगळं विचार केल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला मेकअपही परफेक्ट पाहिजे. त्यासाठी मी काय केलं, फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम घेतली, जी की आपल्याला इन्स्टंटली ग्लो देते, प्लस ऑइली आणि ग्रीझी अजिबात वाटत नाही. यामध्ये शिया बटर आणि हायलुरॉनिक ॲसिड असते, जे ऑल डे हायड्रेशन पण देते. आणि त्याचबरोबर मी फेसेस कॅनडाची 3 in 1 Hydra Matte foundation घेतलं, जे की परफेक्ट आहे फॉर ऑल वेदर. यामध्ये फाउंडेशन, सनस्क्रीन प्लस मॉइश्चरायझर आहे. हे फाउंडेशन बिल्डेबल कव्हरेज तर देतच, त्याचबरोबर 24 आवर्स हायड्रेशन पण. या संपूर्ण मेकअप बेसला परफेक्ट लुक देण्यासाठी मी घेतलंय comfy matte wow lipstick. Shade आहे कोका क्रश. वन स्वाईप अप्लिकेशन आहे, लाईट वेट आहे आणि प्रत्येक इंडियन स्किन टोनला मॅच होणारी आणि अगदी बजेट फ्रेंडली 299 रुपयाला आपल्याला पाहायला मिळते. आणि मी हेच लिपस्टिकचा ॲज अ आय शॅडो, ब्लश म्हणून मी यूज करणार आणि इतका सुंदर लुक तुम्ही पाहू शकताय, एकदम नॅचरल ब्युटीसारखं फील होतं, एकदम भारी. त्यानंतर मी माझं फेवरेट मंगळसूत्र घालून घेतलेलं आहे. कुठलाही महाराष्ट्रीयन लुक हा चंद्रकोरशिवाय पूर्ण होत नाही, नथ तर मॅन्डेटरी आहे. मी कसं काय विसरू शकते? मी कोल्हापूरवरून बॉटल ग्रीन कलरच्या एकदम छान अशा काचाच्या बांगड्या घेतल्या होत्या विकत आणि त्यानंतर मी पूर्णपणे तयार झालेली आहे. माझा लुक कसा वाटतो? त्यानंतर मी गेले मंडळाच्या गणपतीमध्ये आणि खूप धम्माल केली. मला वाटत नाही मी याआधी कधी असं काही केलं असेल. तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये कधीच पाहिलं नसेल. इतका डान्स केला, घाम तर जबरदस्त आला होता, तरी माझा मेकअप टिकून होता. मंडळी, जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल ना, तर QR code देते, तो स्कॅन करून तुम्ही मागवू शकता. प्लस हे purple.comवरती आणि ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्टवरती प्रोडक्ट अवेलेबल आहेत.